हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तयार ब्लाऊजचं माप कसं काढायचं आहे ते बघणार आहे. तर हा ब्लाऊज इथे मापाला आलेला आहे आणि याचंच माप आपण इथे काढणार आहे. तर कशा प्रकारे माप घ्यायचं आहे आपल्याला, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि तोच त्यांनी परत इथे मापाला दिलेला आहे मला. तर या ब्लाऊजचं कटिंगसुद्धा मी लाईव्हमध्ये घेतलेलं आहे आणि आता जे माप घेणार आहे आणि दुसरं ब्लाऊज कटिंग करणार आहे त्याचासुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ब्लाऊज पाठीमागच्या भागाने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि सर्वात पहिले आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर इथे शोल्डरपासून आपल्याला टेप ठेवून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हे मी गळ्याचं असं मोजून बघत आहे मागच्या भागाची पट्टी. तर पाठीमागचा गळ्याचं माप काढण्याचं ही एक चांगली पद्धत आहे. याने काय होणार, आपला गळा जेवढा आहे तेवढाच येणार, अजिबात कमी जास्त होणार नाही. आता इथे बघा उंचीचं माप कसं घ्यायचं, तर शोल्डरवर आपल्याला टेप ठेवून घ्यायचं आहे बरोबर, आणि जास्त ओढायचं नाही आणि लूज पण ठेवायचं नाही. तर इथे तेरा इंच पूर्ण उंचीचं माप आलेलं आहे. तर इथे साईडलाच मी इथे लिहून घेणार आहे एका कॉपीवर. तर पूर्ण उंची इथे तेरा इंच आलेली आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला बघा, पाठीमागचा गळ्याचं माप आपल्याला या प्रकारे घ्यायचं, जी तयार पट्टी आहे ती मोजून घ्यायची आहे, कारण याने आपला गळा जेवढा आहे तेवढाच तयार होणार. तर इथे ही तयार पट्टी पावणे पाच इंचची आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण कटिंगच्या वेळी काय करायचं आहे, पाऊण इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे साडेपाच इंचावर आपल्याला मार्किंग टाकून घ्यायचं आहे, कारण की अर्धा इंच खाली कमरपट्टीमध्ये जाणार आणि पाव इंच वरच्या साईडला गळ्यामध्ये जाणार. तर असं आपल्याला एकूण पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथे मी पावणे पाच इंच लिहून घेत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण इंच वाढवायचं आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याने काय होणार, आपला गळा जेवढा आहे पाठीमागचा प्रॉपर तेवढाच येणार आणि कमी जास्तसुद्धा होणार नाही बिलकुल. आता काय करायचं आपल्याला ब्लाऊजचा भाग ओपन करून घ्यायचा आहे आणि जी फिटिंगची लाईन आहे आपल्याला तिथं टेप ठेवून घ्यायचं आहे या प्रकारे बघा. आणि समोरच्या भागाला आपल्याला या प्रकारे असं ठेवून घ्यायचं आहे आणि छातीचा चौथा भाग आपला इथे बघा सव्वा आठ इंच येत आहे. आता मी इथे हुकाच्या बाजूने मोजून घेत आहे. तर इथे छातीचा चौथा भाग सव्वा आठ आहे म्हटल्यावर छातीचा पूर्ण राऊंड इथे तेहतीस इंच आहे. तर तेहतीस इंचाचा चौथा भाग इथे सव्वा आठ इंच येतो. तर या प्रकारे आपला छातीचं माप आपल्याला भेटलेलं आहे.
आता काय करायचं आहे आपल्याला, इथे छातीचं माप लिहून झालं. आता इथे आपल्याला कमरेचा माप घ्यायचा आहे. तर कमरेचा माप माप घेण्यासाठी आपल्याला असा चौथा भाग नाही मोजायचा. आपल्याला काय करायचं आहे, इथे पूर्ण खालचा कमरेचा राऊंड मोजून घ्यायचा आहे. कारण शिलाई करतेवेळी काय होते, मागचा पुढचा भाग किंवा जे चार भाग आपण जोडतो मागचा पुढचा, तर त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे पूर्ण राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर हे बघा छातीचा सॉरी कमरेचा पूर्ण राऊंड इथे एकोणतीस इंच येत आहे. तर या प्रकारे आपल्याला एकोणतीस इंचचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर एकोणतीस इंचचा चौथा भाग इथे सव्वा सात इंच येणार. तर आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करू तेव्हा आपल्याला कमरेचा चौथा भाग इथे सव्वा सात इंचावर मार्किंग करायचं आहे. तर या प्रकारे आपला कमरेचा सुद्धा माप आपल्याला भेटलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण पूर्ण ब्लाऊजचं माप घेणार आहे. आता इथे शोल्डरचं माप घ्यायचं आहे आपल्याला. तर तयार ब्लाऊजचं शोल्डर कसं काढायचं हेच खूप जणांचं कन्फ्युजन असते. तर काय करायचं, इथे हुक लावून घ्यायचं आहे, खालचं आणि वरचं साईडचं दोन हुक लावून घ्यायचे आहे बघा. आणि असं पूर्ण ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, जास्त ताणायचासुद्धा नाही आणि लूज पण ठेवायचा नाही. आणि शोल्डर बघा दोन्ही जे आपण बाह्या जोडले आहे तिथून शोल्डरपासून आपल्याला इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. तर हे दहा इंच येत आहे बघा. तर इथे तयार दहा इंच येत आहे, तर आपल्याला याच्यामध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे, कारण साईज आपली कोणती असो तर यानुसार आपल्याला शोल्डर काढायचं आहे. तर गळा आपला मागचा डीपच आहे, म्हणजे जास्त डीप पण नाही आणि लहान पण नाही, तर मीडियम आहे. तर इथे बघा दहा इंच आपला शोल्डर आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे. तर बघा इथे आपलं सव्वा द साडेदहा इंच येत आहे. तर साडेदहाचा अर्धा आपल्याला जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करू तेव्हा इथे सव्वा पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. तर हे आपल्या बरोबर एकदम शोल्डर येणार आहे या गळ्यासाठी, या मापासाठी. तर इथे सव्वा पाच इंच शोल्डर भेटले आहे. आता असंच या प्रकारे काय करायचं, खालच्या साईडनं इथे गळा रुंदी मोजून घ्यायची आहे. तर गळा रुंदी इथे साडेपाच इंच येत आहे तयार झालेली. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, गळा रुंदी साडेपाच आहे तर तयार झालेली आहे, तर त्यामुळे काय करायचं, गळा रुंदी अडीच इंच घ्यायची, जेणेकरून दोन्ही साईडने शिलाईमध्ये जाऊन पाव पाव इंच तर अर्धा इंच आपले गळा रुंदी वाढणार आहे. तर इथे अडीच आणि अडीच पाच इंच आणि अधिक पाव पाव इंच दोन्ही साईडने पायपिंग करण्यामध्ये जाईन, तर इथे बरोबर गळा रुंदी सव्वा पाच इंच तयार होणार आहे. आता कटोरी इथे साडेपाच इंचाची आहे, आपल्याला अशी मोजून घ्यायची आहे. क्रॉसपट्टीचं सुद्धा माप आपल्याला अशाच प्रकारे काढायचं आहे बघा. जे ब्लाऊज आहे तयार त्याच्यावरून आपल्याला माप घ्यायचं आहे. आता इथे बघा बाहीचं माप घेणार आहे आपण. तर बाही इथे बघा शोल्डरपासून आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे या प्रकारे.
आणि पूर्ण बाहीचं माप असं मोजून घ्यायचं. तर बाहीची लांबी इथे लगभग सात इंचच आहे. सात इंचला फक्त एक लाईन कमी आहे, तर तेवढं शिलाईत कमी जास्त होऊ शकतं. तर काय करायचं आहे, इथे सात इंचच घ्यायचे. आता हा साधा ब्लाऊज आहे बिना अस्तरचा, तर याच्यामध्ये काय करायचं, दीड इंच वाढवून घ्यायचं आहे उंचीमध्ये, कारण की एक इंच आपल्याला असं फोल्डिंगमध्ये जाणार आहे. आणि जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर एकच इंच वाढवून घ्यायचं. तर मी आता जो कटिंग करणार आहे तो अस्तरचाच आहे, तर त्याच्यामध्ये मी एकच इंच वाढवणार आहे. आता इथे बघा बाहीचा बाहीची लांबी इथे सात इंच घेतली आहे आणि जो बाहीचा दंडघेर आहे तो पावणे पाच इंच आहे. तर या प्रकारे आपल्याला बाहीचं मापसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी परत मोजून घेत आहे. माझं लक्षात नाही राहिलं होतं की कन्फर्म झालं नव्हतं की पावणे पाचच आहे म्हणून, तर इथे मोजून घेतलं आहे. तर इथे बघा पूर्ण झालं आहे आपलं बाहीचं माप. आता काय राहिलं आपलं इथे समोरच्या गळ्याची उंची आणि आरमोल, आरमोल कितीवर घ्यायचा. तर हे बघा समोरच्या गळ्याची उंची या प्रकारे घ्यायची आहे आपल्याला. असा सरळ टेप ठेवून घ्यायचा आहे शोल्डरवर आणि मोजून घ्यायचं आहे. तर इथे साडेपाच इंच येत आहे बरोबर. हे बघा या प्रकारे साडेपाच इंच येत आहे. तर आपल्याला इथे सहा इंचावर घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं साडेपाच इंच तयार होणार. आणि आर्मोलसुद्धा आपल्याला तसंच वरच्या बाजूने बरोबर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे शोल्डरवर. तर इथे बघा आर्मोल साडेपाच इंचावर येणार आहे. तर इथे सव्वा पाच इंच येत आहे, पण वरच्या बाजूने अधिक शोल्डर शिलाईमध्ये सुद्धा गेलेलं आहे. तर आपल्याला शोल्डर इथे सव्वा पाच इंच घेतले तर आर्मोल इथे साडेपाच इंच घ्यायचे आहे. तर हे आपल्या पूर्ण ब्लाऊजचं माप इथे घेऊन झालेलं आहे. तर याचं कटिंगसुद्धा मी कशा प्रकारे केले आहे किंवा आता जे अधिक हे जे माप काढलं आहे त्याचं मी कटिंग कशा प्रकारे करणार आहे तर याचा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता याच्यामध्ये काय केलेलं आहे मी याचे हे ब्लाऊज कटिंग करतावेळी पेपर पॅटर्न बनवून कटिंग केलेलं आहे. तर या ब्लाऊजमध्ये आर्मोलमध्ये किंवा कटोरीच्या साईडला कुठेही झोल आलेला नाही आहे. तर आता जे माप घेतलं आहे मी त्याचासुद्धा अधिक तसंच कटिंग करून दाखवणार आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.